आधी शिवीगाळ, मग मारहाण आणि नंतर डायरेक्ट गोळीबार. अहिल्यानगरच्या jamkhedमधील ही घटना. विंचरणा नदीच्या नवीन पुलावर रविवारी रात्री 10 वाजेच्या सुमारास ही घटना घडली. तेव्हा त्या परिसरातील महिला आणि नागरिकही उपस्थित होते. का झाला गोळीबार, कोणी केला आणि या सगळ्या गुंडगिरीच्या प्रकरणावर karjat jamkhedचे आमदार रोहित पवार नेमकं काय म्हणाले हे जाणून घेऊया आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी श्रीहरी धुमाळ, आपण बघताय Bol Bindas. रविवारी रात्री 10 वाजता विंचरणा नदीच्या नवीन पुलावर पोकळे वस्तीमधील महिला आणि नागरिक बसले होते. याच दरम्यान तिथे फोर व्हीलर आली आणि त्यामधून 3 अनोळखी माणसे उतरली आणि तिथेच लघवी करायला लागले. तेवढ्यात तिथे उपस्थित असलेल्या आदित्य बबन पोकळे या 20 वर्षाच्या तरुणाने त्या तिघांना इथे लघवी करू नका, इथं महिला आहेत असं सांगायचा प्रयत्न केला. त्या तिघांना त्याच्या या सांगण्याचा इतका राग आला की त्या तिघांनी आदित्य पोकळे याला शिवीगाळ करून लाथाबुक्क्यांनी मारहाण करायला सुरुवात केली. यावेळी कुणाल बंडू पवार हा 20 वर्षाचा युवक तिथे आला. कुणाल पवार हा हॉटेल व्यावसायिकाचा मुलगा. जसं कुणालने हस्तक्षेप करायला सुरुवात केली तसं त्या तिघांनी त्यांच्याकडे पिस्तूल काढली आणि दोघांवर गोळीबार केला. या गोळीबारात कुणाल पवार याच्या पिंढरीतून गोळी आरपार गेली. गोळीबारानंतर त्या तिघांनीही पळ काढला. कुणाल आणि आदित्यला तातडीने jamkhed येथील खाजगी दवाखान्यात नेण्यात आले. प्राथमिक उपचार करून पुढील उपचारासाठी त्यांना अहिल्यानगर येथील दवाखान्यात हलवण्यात आले. सध्या त्यांची प्रकृती स्थिर असल्याचे सांगण्यात येते. पण गोळीबार करणं, दहशत माजवणं हे सगळं इतकं सोपं झालं आहे का? प्रशासन, कायदा याचा धाक उरला नाही का? यासारखे अनेक प्रश्न या निमित्ताने उभे राहतात. अर्थात तेथील आमदार रोहित पवार यांनी सोशल मीडियाच्या माध्यमातून या प्रकरणावर आपली प्रतिक्रिया दिली आहे. नागरिकांना जीव मुठीत घेऊन जगावं लागत आहे. सामान्य माणसाला मोकळा श्वास घेता यावा यासाठी सरकारने या गुंडागर्दीला संपवून टाकावं असं रोहित पवार यांनी म्हटलंय. पण हे सगळं कधी थांबणार? कायद्याची जरब, प्रशासनाची भीती राहिलीच नाही का? हा देखील प्रश्न आहे. आपल्या यावरील मत कमेंट करून नक्की सांगा. जय महाराष्ट्र.